प्रांत साहेब, आता काय ठरलं?
नाही, आता शेतकऱ्यांचा विरोध जो आहे हा चारशे के व्ही लाईनसाठी एक साधारणपणे वर्षभरापूर्वी देखील आपण प्रयत्न केलेला होता. तर माझ्या माहितीप्रमाणे मागच्या आठवड्यामध्येच महापारेषणनी पोलीस बंदोबस्तासाठी मागणी केली आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांना आज पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून दिलेला आहे. तर आज प्रत्यक्ष जागेवर असं दिसतं की शेतकरी अजूनही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे, त्यांचा या लाईनच्या याच्यासाठी विरोध आहे. आता सर्वानुमते असं ठरलं आहे की एक जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये आपण एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये यापूर्वीच्या बैठकांमध्ये चर्चेला न गेलेले इतर अनेक विषयांवर देखील आपल्याला या ठिकाणी चर्चा घडवून आणता येईल आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष बाधित जे काही आपले शेतकरी ज्यांच्या गटामध्ये हे टावर्स होत आहे त्यांना देखील त्यांची भूमिका मांडण्याची आपण संधी त्या ठिकाणी देऊ आणि सर्वानुमते काहीतरी त्याच्यामध्ये निर्णय घेऊन मग आपल्याला पुढे जाता येईल.
सर, शेतकऱ्यांचा आक्षेप असा आहे की ॲक्शन घेण्यापूर्वी आम्हाला लेखी कळवावं, तसं कळवलं जात नाही.
नाही, आता कसं आहे की बंदोबस्त मिळणं, त्याची मागणी करणं, ज्या विभागाचं काम असतं तो विभाग हा थेट जिल्हा पोलीस प्रमुखांकडं बंदोबस्ताची मागणी करत असतं आणि जिल्हा पोलीस प्रमुख त्या भागातली परिस्थिती त्या ठिकाणी उपलब्ध असणारं मन
नाही नाही सर, ज्या ज्या शेतामध्ये टॉवर उभा करायचा त्याला कळवलं तर पाहिजे ना.
हा पोलीस मनुष्यबळ वगैरे याच्या अनुषंगाने ते निर्णय घेतला. कधी कधी हे जे काही निर्णय असतात ते अगदी कमी वेळेमध्ये घेतले जातात, त्याच्यामुळे ते याच्यापर्यंत लोकांपर्यंत ते पोहोचते नाही.
शेतकऱ्यांचा उद्रेक वाढतो ना मग.
परंतु याच्याच भाग म्हणून एक आम्ही बैठक पाठीमागे घेतलेली होती, त्याच्यामध्ये देखील हे सर्व विषय आपण याच्यामध्ये घेतले नाही, असं हरकत नाही. परंतु हे सर्व जे काही हे विषय असतील किंवा अजून अतिरिक्त काही विषय असतील याच्यावर सविस्तर आपण चर्चा करू. जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये ती चर्चा केली जाईल आणि काहीतरी सर्वसंमतीनं काहीतरी योग्य निर्णय त्याच्यामध्ये होईल अशी या ठिकाणी अपेक्षा वाटते.
सर, शेतकरी असं म्हणतात की आम्ही न्यायालयात गेलेलो आहे, तोही प्रश्न पेंडिंग आहे, परंतु कोर्टाचे तसे काही प्रशासनाला निर्देश नाहीत.
नाही, न्यायालयामध्ये तर माझ्यासमोर असे कुठलेही डॉक्युमेंट्स त्यांनी सादर केले नाही किंवा महापारेषणकडे दाखल केले का मला त्याची कल्पना नाही आहे. परंतु माझ्याकडे जी काही माहिती आहे तर तो दोन हजार बावीसच्या प्रांतांच्या आदेशानंतर जिल्हा न्यायालय खेडमध्ये त्यांनी अपील केलं होतं आणि ते अपील फेटाळले गेलेले, त्याच्या विरोधात बहुतेक हायकोर्टामध्ये गेले. तर माझी ऐकीव माहिती अशी की हायकोर्टाने देखील ते अपील फेटाळलेले आहे. तर प्रत्यक्ष कागद पाहिल्याशिवाय मला असं वाटतं त्याच्यावर भाष्य करणं योग्य राहणार नाही.